Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर मागच्या वेळी आपण इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक एक ही सॉल्व करून घेतली होती मराठीची. तर आज आपण इयत्ता तिसरीची मराठीची चाचणी क्रमांक दोन ही सॉल्व करून घेणार आहोत. गुण आहे दहा मार्क, गुण दहा मार्कांना आहे. तर आपण सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला आहे, लक्षपूर्वक ऐका व शब्द वहीत लिहा. तर हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि हे शब्द आपल्याला वहीमध्ये लिहायचे आहे, व्यवस्थित लिहायचे आहे. जसे की आता तुम्हाला इथे दिलेला आहे, श्रुत लेखनासाठी दोन शब्द सांगावेत. तर हा तुम्ही काय करायचा आहे, ल ऐकायचा आहे तुम्ही. आता मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. जसे की आमच्या, हा हे दुसरं शब्द आहे, हेही तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा आहे मोत्या. आता हा मोत्या हा शब्द सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या वहीमध्ये योग्य लिहून घ्यायचा आहे. आत्या, आत्या हा शब्द सुद्धा तुम्हाला तुमच्या वहीमध्ये योग्य लिहून घ्यायचा आहे, अचूक लिहायचा आहे. धान्य, धान्य सुद्धा हा शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये अचूक लिहायचा आहे. उंच, उंच हा शब्द सुद्धा तुम्हाला तुमच्या वहीमध्ये अचूक लिहायचा आहे. आणि सर्व हा शब्द सुद्धा तुमच्या तुम्हाला नोटबुकमध्ये तुमचा व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे. तर प्रश्न पहिला असा होता की फक्त लक्षपूर्वक ऐकायचं होतं आणि शब्द वहीमध्ये लिहायचे होते. तर अशा प्रकारे आपण, मला वाटतं की तुम्ही लिहिले असतील तुमच्या वहीमध्ये हे शब्द श्रुतलेखनासाठी. मी पुन्हा वाचते, श्रुतलेखनासाठी दोन शब्द सांगावेत. जसे की पुढचा आहे जसे की आमच्या, त्यानंतर त्याच्या पुढचा शब्द आहे मोत्या, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा शब्द आहे आत्या, त्यानंतर पुढचा शब्द आहे धान्य आणि पुढचा शब्द आहे उंच आणि शेवटचा शब्द आहे सर्व. तर अशा प्रकारे मी सम तुम्ही लिहिलेले असेल तुमच्या वहीमध्ये असं गृहीत धरून आपण प्रश्न क्रमांक दुसऱ्याला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालील वाक्य नीट वाचा व योग्य ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा. तर गुण दोन साठी विचारलेला आहे हा प्रश्न. तर खालील वाक्य नीट वाचायचं आहे आपल्याला आणि योग्य ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा वापर करून पुन्हा लिहायचा आहे. ठीक आहे, आपण चाचणी क्रमांक एक मध्ये सुद्धा हा प्रश्न बघितला होता. आपण योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य लिहिलेली होती. तर आपण आता बघूया पहिलं वाक्य काय आहे. चिंटू, बगळ्या, मिनी, राजू सर्वजण बागेत जमले. तर बघा आता इथे काय सांगितलं त्यांनी, विरामचिन्हांचा वापर करून योग्य ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करून लिहायचा आहे आपल्याला. तर चिंटू, बगळ्या, मिनी, राजू, आता हे काय झाले, चार मित्र झाले आहेत. मग हे चार वेगळे वेगळे आहेत, त्यामुळे आपण यांच्यामध्ये काय देणार आहोत, विरामचिन्ह वापरणार आहोत. तर चला आपण विरामचिन्हांचा वापर करूया. तुम्हाला इथे दाखवते मी.
मग तुम्हाला काय द्यायचंय, निरोप द्यायचा आहे. मग तो निरोप कसा लिहिणार? तुमच्या मित्राचं नाव सपोज राजू आहे, ओके. मग आपण काय लिहिणार?
हे बघा, मी इथे योग्य विरामचिन्हाचा वापर करते, दिसतंय तुम्हाला? इथे एक वापरला.
अनिताला अनिताकडे काय करतोय आपण?
त्यानंतर बगळ्या, बगळ्याच्या इथे पण काय वापरला मी? विरामचिन्ह वापरला.
ओके.
त्यानंतर मिनी, मिनीच्या इथे पण काय वापरला मी? विरामचिन्ह वापरला. आणि राजू, राजूच्या इथे पण काय मी वापरला? विरामचिन्ह. सॉरी, राजूच्या तिथे नाही वापरायचं विरामचिन्ह, कारण चिंटू, बगळ्या, मिनी, राजू हे चार मित्र होते आणि हे सर्वजण बागेत जमले होते. त्यामुळे आपण जिथे जिथे वेगळे वेगळे शब्द वापरलेले आहेत किंवा एखादा एखाद्या मुलांची नावं सतत वापरलेली आहेत, किंवा फॉर एक्झाम्पल आपण घेऊया चिंटू, बगळा, मिनी, राजू यांच्या व्यतिरिक्त आपण घेऊया सीमा, सई, स्नेहल, मनीषा ह्या ज्या मैत्रिणी आहेत त्या बागेत जमल्या आहेत. मग आपण यांच्यामध्ये पण काय वापरणार आहोत? स्वल्पविराम, स्वल्पविराम. ठीक आहे, विराम चिन्हाचा वापर आपण इथे केला आहे.
हे काय करू शकता तुम्ही?
त्यानंतर वळूया आपण पुढचं वाक्य आपलं काय आहे, काय खेळायचे यावर चर्चा सुरू झाली.
कारण लिहू शकता. ओके. शिक्षकांनी
आता पुढचं काय आहे, तर तुम्ही बघू शकता मी इथे केलं आहे काय खेळायचे स्वल्पविराम यावर चर्चा सुरू झाली पूर्णविराम. तर काय खेळायचे म्हणजे काय खेळायचे, मग स्वल्पविराम इथे आपण विचार करतोय आणि यावर चर्चा सुरू झाली आणि वाक्य पूर्ण केले, त्यामुळे पूर्णविराम दिला.
कसा पाठवता? अनिताला निरोप पाठवतोय. ओके. अनिता, राजूला सांग की मी खेळायला येऊ शकत नाही. अनिताकडे राजूसाठी काय पाठवलाय?
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
निरोप पाठवलाय.
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन.
तर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
आई ज्यांच्याकडून भाजी विकत घेते त्या भाजीपाल्या भाजीवाल्या काकांना मावशींना दोन प्रश्न विचारा, ते इथे लिहा. आता आई, आपली आई तुम्हाला माहीतच असेल कोणत्या भाजीवाल्या काकांकडून किंवा मावशीकडून भाजीपाला विकत घेते, तर ते गुण दोन साठी विचारलेला आहे.
प्रश्न सहाव्याकडे आपण वळूया. ही जाहिरात वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्या.
आणि आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही काय विचारणार त्यांना तिथे जाऊन, तर तुम्ही तिथे काय करायचे, दोन प्रश्न तयार करायचे आहे.
आपल्याला काय करायचं आहे? ही जाहिरात वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची. ओके.
तर मी इथे प्रश्न लिहून घेते.
प्रश्न काय आहे आपला? आपल्याला काय दिलेलं आहे? कंपनीने किती टक्के विक्रीची हमी दिली आहे ते आपण बघितलंय.
तर तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाक्य तयार केली आहे. मावशी तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत, तर मी इथे योग्य विरामचिन्हांचा वापर सुद्धा केला आहे.
किती टक्के हमी दिली आहे? कंपनीने विक्रीची किती हमी दिली आहे?
मावशी स्वल्पविराम तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत आणि प्रश्नचिन्ह.
शंभर टक्के हमी दिलेली आहे. किती? शंभर टक्के. कंपनीने विक्रीची किती टक्के हमी दिलेली आहे?
त्यानंतर दुसरं केलं आहे मावशी स्वल्पविराम पालकची जुडी किती रुपयांना दिली आणि प्रश्नचिन्ह.
कंपनीने विक्रीची दिलेली आहे शंभर टक्के हमी. आपण इथे काय लिहूया?
अशा प्रकारे आपल्याला कोणतेही दोन वाक्य प्रश्न विचारायचे आहेत इथे आणि आपल्याला ते वाक्य इथे लिहायचे आहेत.
शंभर टक्के हमी.
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, तुला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते, जाहिरातीचे नाव येथे लिहा.
शंभर टक्के हमी दिलेली आहे.
तर बघा तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्हाला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते.
हमी दिलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्याला पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे त्यांनी?
तर बघा जाहिरात आपल्या टीव्हीवर वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरात येतात. आता जास्तीत जास्त इथे हँडवॉशच्या जाहिरात येतात.
महिला व पुरुषांना कशाची सुवर्ण संधी प्राप्त होईल असे या जाहिरातीत म्हटले आहे?
सध्या कोरोनामुळे आपल्याला जास्त हँडवॉशच्या जाहिराती बघायला भेटतात.
महिला व पुरुषांना कसली सुवर्ण संधी प्राप्त होईल असे म्हटलेले आहे?
तर सॅवलॉन आहे, डेटॉल आहे, लाईफबॉय आहे, संतूर पण आहे हातांचा वास येण्यासाठी.
तर आपण वरती बघितले, महिला व पुरुषांना कसली सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे?
त्यानंतर अजून किंडर जॉय, तर जास्तीत जास्त लहान जी मुलं आहेत त्यांना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते.
घर बसल्या महिला व पुरुषांना काम करणे सोपे होणार आहे.
तर त्यामुळे तुम्ही इथे लिहू शकतात की आता तुला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते, मग तुम्ही इथे लिहायचं की मला टी व्ही बघताना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते आणि जाहिरातीचे नाव येथे लिहायचं.
काय होणार आहे? घर बसल्या महिला व पुरुषांना काम
मग जाहिरातीचं नाव काय आहे? किंडर जॉय. ठीक आहे, तर आपण असं प्रकारे इथे लिहिणार आहोत. मी इथे लिहून घेते, तुम्हाला समजेल असं भाषेत. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे एक दोन वाक्य लिहिलेली आहेत. मला टी व्ही बघताना मला टी व्ही बघताना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते आणि इथे आपण देणार आहोत, काय द्यायचं इथे?
लवकर ये तू धावूनी, अंगण जाऊ दे भिजूनी.
विरामचिन्ह. त्यानंतर जाहिरातीचे नाव जास्त जाहिरातीचे नाव किंडर जॉय आहे आणि इथे पण काय देणार आहोत आपण? विरामचिन्ह. त्यानंतर अशी दोन वाक्य तयार करायचे आहेत. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा. खालील उताराचे प्रगट वाचन करून त्या खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. तर आपल्याला काय विचारलं त्यांनी? खाली एक उतारा दिलेला आहे, दिसतो का उतारा दिलेला दिसतोय तुम्हाला? आज शाळेत रांगोळी स्पर्धा होती. शिवानीने रांगोळी स्पर्धेत भाग घेतला होता. ती आज मोराची रांगोळी काढणार होती. तिने लाल, निळा, पिवळा, हिरवा, गुलाबी, जांभळा, काळा असे वेगवेगळे रंग सोबत आणले होते. तर आज रांगोळीची स्पर्धा होती. शिवानीने, तुमची मैत्रीण शिवानी आहे, तिने स्पर्धेत भाग घेतला, रांगोळीच्या स्पर्धेत भाग घेतला. ती आज मोराची रांगोळी काढणार होती, म्हणजे ती मोरा मोराची रांगोळी काढणार आहे ती स्पर्धेमध्ये आणि तिने वेगवेगळ्या प्रकारचे रंग आणले होते सोबत. तर आपल्याला काय करायचंय की फक्त खाली दोन प्रश्न दिले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत आणि हा उतारा वाचून लिहायचे आहेत. तर तुम्ही बघा, मी इथे लिहिते, शाळेत कशाची स्पर्धा होती बरं? रांगोळीची स्पर्धा. मग आपण लिहायचं की शाळेत रांगोळीची स्पर्धा होती. समजलं? शाळेत रांगोळीची स्पर्धा होती. त्यानंतर पुढे काय आहे? शिवानीने कोणकोणते रंग सोबत आणले होते? तर तुम्ही बघू शकता तिने लाल, निळा, पिवळा, हिरवा, गुलाबी, जांभळा, काळा असे वेगवेगळे रंग आणले होते. तर मग इथे लिहायचं शिवानीने
चित्र आपण बघणार आहोत. कोणतं? हे चित्र आपण बघणार आहोत.
लाल
या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? तर एक भाजीवाला काय दिसतंय, भाजी घेऊन बसलाय.
कॉमा निळा
त्याच्याकडे काय आहे? टमाटे आहे, कांदे आहे, लसूण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काय आहे, फळभाज्या आहे.
कॉमा पिवळा कॉमा हिरवा
इकडे जर तुम्ही बघितलं,
कॉमा गुलाबी
इथे जर तुम्ही बघितलं तर तिथे काय आहे? फळे मोजण्यासाठी किंवा भाजीपाला मोजण्यासाठी इथे काय आहे?
कॉमा जांभळा
वजन काटा ठेवलेला आहे. वजन काट्यावरती एका बाजूने काय आहे?
कॉमा आणि काळा.
खिडकं आहे. दुसऱ्या बाजूने काय आहे? एक टोकरी आहे जिच्यामध्ये ते काय टाकणार आहे? जो काही भाजी असेल, भाजीपाला असेल, फळभाजी असेल, त्या मोजण्यासाठी टाकणार आहे.
असे वेगवेगळे
पाठीमागे तुम्हाला काय दिसते? खुर्ची दिसते. कोणत्या रंगाची? निळ्या रंगाची.
रंग
अशा प्रकारे हे जे चित्र आहे कसलं एका बाजारपेठेचं चित्र आहे.
आणले होते.
असं तुम्हाला काय तुमच्या शिक्षकांना एक चित्र काय करून दाखवायचं आहे, एक्सप्लेन करून दाखवायचं.
तर बघू शकता तुम्ही, शिवानीने लाल, निळा, पिवळा, हिरवा, गुलाबी, जांभळा, काळा असे वेगवेगळे रंग आणले होते. तर आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, सहावा आहे, पावसात भिजताना काय मजा येते? ते दोन वाक्य लिहायचे आपल्याला.
पुढचा प्रश्न आहे आपला,
तर पावसात सगळ्यांना तर पाऊस खूप आवडतो.
खालीलपैकी कोणतेही दोन शब्द घेऊन एक वाक्य तयार कर व सांग.
मग पावसात भिजताना तुम्हाला काय काय मजा येते, मग तुम्हाला ते इथे लिहायचं आहे.
तुला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, या याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये जे पण शब्द दिलेले आहेत त्याच्यापैकी कोणतेही दोन शब्द निवडायचे आणि वाक्य तयार करायचे.
मग पावसात भिजताना तुम्हाला काय वाटतं? पावसात भिजताना मला गार वाटतं, पावसात भिजताना मला भिजलेला पावसात भिजलेलं मला खूप आवडतं, कारण पाऊस हा खूप दिवसांनी येतो ना आपल्याकडे.
जंगल, जंगल या शब्दाचा आपण मराठीत
तर अशा प्रकारे तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्हाला इथे लिहायचं आहे.
शब्दाचा काय वापर
मग आता मी इथे लिहिते बघा, दोन वाक्य लिहिते मी इथे तुमच्यासाठी, दोन वाक्य लिहिते. तर तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाक्य लिहिलेली आहेत. पावसात साचलेल्या पाण्यात पावसाच्या साचलेल्या पाण्यात कागदाच्या होड्या बनवून सोडवायला मजा येते आणि पावसात भिजत मैदानावर फुटबॉल, क्रिकेट असे खेळ खेळायला पण मजा येते. तर अशा प्रकारे आपण काय केली आहेत, पावसात भिजताना काय मजा येते ही दोन वाक्य तयार केलेली आहेत. त्यानंतर हा आपला शेवटचा प्रश्न होता, प्रश्न क्रमांक सहावा.
तुम्हाला काय करायचंय, एक संवाद वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या संवादात दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची.
अशा प्रकारे इथे आपली मराठी इयत्ता तिसरीची मराठीची चाचणी क्रमांक दोन ही सुद्धा आपण संपवलेली आहेत.
तर संवाद जर आपण बघितला तर वेगवेगळे संवाद तुमच्याकडे अवेलेबल असतील, ते तुम्ही वाचा आणि त्या प्रश्नांची उत्तरे द्या.
चाचणी क्रमांक तीन ही लवकरच तुमच्या तुमच्या भेटीला येणार आहेत, लवकरच तुम्हाला बघायलाही भेटणार आहेत. तोपर्यंत आमच्या चॅनलचा व्हिडिओज बघत जा आणि मराठी मीडिया चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.